23 नोव्हेंबर 2024 विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत महायुतीनं महाराष्ट्रात जल्लोष सुरू केला. सगळे तर्कवितर्क अंदाज धुळीला मिळवत भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं राज्यात निर्विवाद सत्ता प्रस्थापित केली. पण चर्चा झाली सोलापूर जिल्ह्याची. सोलापुरात मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं चांगलं यश मिळवलं. अभिजीत पाटील, नारायण आबा पाटील आणि उत्तमराव जानकर हे त्रिकूट राज्यात चर्चेत आलं. पण यातच चर्चा झाली malshiras अर्थात उत्तमराव जानकर यांच्या विधानसभा मतदारसंघातल्या एका छोट्याशा गावाची. गावाचं नाव होतं मारकडवाडी. सध्या राज्यात फक्त याच मारकडवाडीची चर्चा सुरू आहे. कारण आहे गावातून उत्तमराव जानकर यांना कमी झालेलं मतदान. या कमी झालेल्या मतदानाला गावकऱ्यांनी इतकं सिरियसली घेतलं की गावकऱ्यांनी गावात ईव्हीएमच्या प्रक्रियेवर विरोध दर्शवत बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याची मागणी केली आणि 3 डिसेंबरला गावकऱ्यांनी गाव पातळीवर पुन्हा एकदा निवडणूक यंत्रणा सज्ज करत बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी प्रक्रिया राबवणार असल्याचं स्पष्ट केलं. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि मारकडवाडीत आतापर्यंत काय काय घडले हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Malshiras विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे उत्तमराव जानकर तर त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे Ram Satpute निवडणुकीच्या रिंगणात होते. 2019च्या निवडणुकीत सुद्धा अशीच लढाई इथून झाली होती, परंतु मोहिते पाटलांची साथ राम सातपुतेंना मिळाली आणि 2019च्या निवडणुकीत Ram Satpute यांनी उत्तमराव जानकर यांचा पराभव करत आमदारकी खिशात घातली. यंदा मात्र मोहिते पाटलांची ताकद उत्तमराव जानकरांच्या पाठीशी होती. सगळीकडे चर्चा होती मोहिते पाटील प्लस जानकर ताकद एक झाल्यामुळं जानकर इथून मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार, परंतु निकाला दिवशी वेगळं चित्र घडलं. जानकर निवडून आले, पण मताधिक्य होतं अवघं 13,147 मतांचं. जानकरांच्या समर्थकांचा याच्यावर विश्वास बसत नव्हता. यातच बातमी आली मारकडवाडी गावाची. मारकडवाडी malshiras तालुक्यातलं अगदी छोटंसं खेडेगाव. आत्तापर्यंत कायमच गावानं उत्तमराव जानकर यांच्या बाजूनं मतदान केलं. दाखलाच द्यायचा झाला तर मागच्या 3 निवडणुकांमधून या गावातील जवळपास 80%च्या वरती मतदान उत्तमराव जानकर यांच्या बाजूनं होत आलं. आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा जानकर प्लस मोहिते पाटील यांच्या गटाला गावातून लीड मिळालं होतं. मग या विधानसभा निवडणुकीत गावात भारतीय जनता पार्टीचं बूथ सुद्धा नसताना गावातून Ram Satpute यांना मताधिक्य मिळालंच कसं, असा सवाल करत गावकऱ्यांनी तहसीलदारांना गावात बॅलेट पेपरवरती फेर मतदान घेण्याची मागणी केली. गावात तसं बघायला गेलं तर 2476 इतकं एकूण मतदान, त्यातल्या 1905 मतदारांनी विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावला. प्रत्येक निवडणुकीत जानकरांना मताधिक्य देणाऱ्या या गावातून यंदा मात्र Ram Satpute यांना 165 मतांचं मताधिक्य मिळालं. राम सातपुतेंना इथून 1003 मतं मिळाली तर उत्तमराव जानकर यांना 843 मतं मिळवता आली.
आणि यानंतर गावकऱ्यांनी ईव्हीएमवर शंका घेत आम्ही दिलेली मतं गेली कुठं असा सवाल उपस्थित केला. आता गावकऱ्यांसोबतच उत्तमराव जानकर यांनी सुद्धा गावकऱ्यांच्या बाजूनं इथून आवाज उठवला. गावकरी आणि उत्तमराव जानकर यांना या गावातून जानकरांनाच मताधिक्य मिळणार असा विश्वास असण्यामागचं कारण म्हणजे पूर्वीपासूनच हे गाव उत्तमराव जानकर यांच्या जवळचं गाव मानलं जातं. गावातल्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात, सण समारंभात उत्तमराव जानकर कायम हजर असतात. गावातली ग्रामपंचायत सुद्धा उत्तमराव जानकर यांचीच आहे आणि त्यामुळंच गाव नेहमी उत्तमराव जानकर यांना साथ देत आलंय असं एकंदरीत वातावरण. गावकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनानंतर अशी कोणतीही प्रक्रिया राबवता येणार नाही असं प्रशासनाकडून गावकऱ्यांना कळवण्यात आलं. तेव्हा गावकऱ्यांनी ही प्रक्रिया आपण गाव पातळीवर आपल्या पातळीवर राबवू असा निर्धार घेतला आणि त्यासाठी लागणारा खर्च, सगळी यंत्रणा गाव स्वतः तयार करणार होतं. आणि त्याच अनुषंगानं गावकऱ्यांनी 3 डिसेंबरला गावात बॅलेट पेपरवरती मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी तयारी सुरू केली. मतपेट्या तयार झाल्या, मतपत्रिका तयार झाल्या आणि याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून मोठा पोलीस फाटा गावात तैनात करण्यात आला. गावात कलम 144 लागू करून संचारबंदी करण्यात आली. पण लाठी हल्ला करा किंवा गोळीबार करा, आम्ही मतदान प्रक्रिया राबवणारच असा गावकऱ्यांनी निश्चय केला होता. गावकऱ्यांसोबतच आमदार उत्तमराव जानकर हे सुद्धा गावात सोमवार संध्याकाळपासून ठाण मांडून बसले होते. निवडणूक संपली, निकाल लागलाय, मी आमदार सुद्धा झालोय, मग आता गावकऱ्यांची इच्छा आहे आणि जर ते स्वखर्चानं सगळी प्रक्रिया राबवत आहेत तर प्रशासनानं गावकऱ्यांना अडवण्याची काय गरज असा सवाल करत जानकरांनी यावेळी उपस्थित केला होता. काही केल्या ग्रामस्थ ऐकण्याचं नाव घेत नव्हते आणि त्यामुळंच शेवटी पोलीस प्रशासनानं संबंधित गावातील काही कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवल्या आणि जर ही प्रक्रिया राबवली तर कायदेशीर कारवाई करत गुन्हे दाखल करू असा इशारा दिला. आणि त्यामुळं अखेर उत्तमराव जानकर यांनी गावकऱ्यांशी चर्चा करून ही मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला. मतदान प्रक्रिया जरी रद्द होत असली तरी आम्ही ही लढाई अशीच कायम चालू ठेवू असं मत यावेळी जानकरांनी व्यक्त केलं आणि अखेर मारकडवाडीमध्ये होणारा बॅलेट पेपरवरचं मतदान स्थगित झालं. पण आता ही प्रक्रिया रद्द केल्यामुळे विविध स्तरातून लोकशाही मार्गातून लोकांनी उभारलेलं आंदोलन चिरडल्याचा आरोप केला जातोय. जर मतदान बॅलेटवर घेतलं गेलं असतं आणि त्यातून काही वेगळं चित्र समोर आलं असतं तर त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले असते. आणि ज्या मतदारसंघात काठावरच्या लढती झाल्यात त्या मतदारसंघातील उमेदवारांनी आणि नागरिकांनी सुद्धा अशीच मागणी करून ही निवडणूक प्रक्रिया पुन्हा एकदा राबवण्यासाठी प्रशासनावर दबाव टाकला असता. मग आता या साऱ्या प्रकरणावरून विरोधक सरकारवर आक्रमक होत आहेत. प्रशासनाची नेमकी भूमिका काय यावर पुढची गणितं अवलंबून असतील. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? मारकडवाडीतील बॅलेट पेपरवरचं मतदान झालं असतं तर जानकरांचा आरोप खरा ठरला असता का? बॅलेट पेपरवर खरंच मतदान घ्यायला हवं का? आणि EVM मशीनमध्ये खरंच घोळ करता येऊ शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.